आपल्या जायकवाडी म्हणजेच नाथसागर धरणाचे अपडेट्स पाहूया. जायकवाडी धरण आता झपाट्यानं भरू लागलं आहे. नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झालाय. या पावसामुळं गोदावरी नदीला पूर आलाय. हे पाणी आता जायकवाडी धरणात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मागील छत्तीस तासात जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात जवळपास आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी जर आमच्या S N N Marathi चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज दिनांक सहा ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार पाचशे दोन पॉईंट पन्नास इतकी झाली आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा एक हजार एकशे पासष्ट पॉईंट दोनशे छत्तीस दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चारशे सत्तावीस पॉईंट तेरा दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात अठ्ठावन्न हजार पाचशे पस्तीस क्युसेकनं आवक येत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकेमध्ये घट झाली आहे. काल रात्री नऊ वाजेच्या अपडेटनुसार छत्तीस हजार तीनशे सदुसष्ट क्युसेकनं पाणी जमा होतं. जायकवाडी धरण सध्या एकोणीस पॉईंट सदुसष्ट टक्के भरलं आहे. संत गतीने का होईना जायकवाडी धरण आता भरू लागलं आहे. ही दिलासादायक बाब आहे. राज्यातील धरणाचे आणि पावसाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.